नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी स्वादिष्ट आणि पौष्टिक मेथीची भाजी. ही भाजी केवळ हेल्दी नाही तर हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला ताकद देणारी असते. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथे छान अशी मेथी साफ करून घेतलेली आहे. आता बरेच जण मेथीची जी भाजी असते तिचे शेंडे फक्त घेतात किंवा काही लोक देठ घेऊन ते सुद्धा कापून बारीक करतात. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, पण भाजी ह्या पद्धतीने बनवली तर ती चवीला खूप जास्त छान लागते. त्यासाठी मी ते एक वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी मी ते थोडेसे शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे आपल्याला कढईमध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचेत. सोबतच ही जी भाजी बनवणार आहे ह्या भाजीला मी फोडणी न देता, म्हणजे आपण प्रत्येक भाजीला तेलाची फोडणी देतो आणि त्यानंतर भाजी टाकून भाजी बनवतो, परंतु ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. त्यासाठी मी इथे जेवढ्या लागणाऱ्या मिरच्या आहेत तेवढ्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घेते. म्हणजे फोडणीमध्ये मिरची आपली छान अशी भाजली जाते, परंतु फोडणी नाही देणार आहे त्यामुळे ही मिरची सुद्धा जास्त तिखट लागू नये यासाठी मी थोडीशी खरपूस भाजून घेणार आहे. त्यानंतर सगळ्यात अगोदर मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या अगोदर सगळ्यात बारीक करून घेते, म्हणजे शेंगदाणे आपल्याला ओबड धोबड असे वाटून घेता येतील. तुम्ही ते पाहू शकता, मिरची अगदी मी बारीक वाटून घेतली आणि त्यानंतर लसूण आणि जे शेंगदाणे आहेत ते सुद्धा मी असं पल्स मोडवरती ठेवून बारीक करून घेणार आहे. सोबतच मी यामध्ये भाजीला लागेल इतकं मीठ सुद्धा टाकलेलं आहे. जर तुम्हाला अंदाज नसेल तर मीठ कधी टाकायचं हे सुद्धा पुढे मी तुम्हाला सांगते. तुम्ही ते पाहू शकता, अगदी आपण शेंगदाण्याची चटणी ज्या पद्धतीने बनवतो सेम त्याच पद्धतीने मी यासाठी वाटण बनवून घेतलेलं आहे. बरेच जण मेथीची भाजी करताना त्यामध्ये कांदा टाकतात किंवा मग मिरची आणि लसणाचीच फोडणी देतात, परंतु आमच्याकडे मेथीची भाजी ह्याच पद्धतीने बनवली जाते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. इथे तुम्ही पाहू शकता, ज्या कढईमध्ये आपण मसाला म्हणजे शेंगदाणे गरम करून घेतलेले त्याच कढईमध्ये आता मी गरम कढईमध्ये छान अशी भाजी आपली धुवून घेतलेली आहे आणि ती भाजी ठेवून घेते. आपण इथे तेलाचा वापर करणार नाहीये. तेल कधी टाकायचं ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, आपण जे वाटण करून घेतलं होतं शेंगदाणे, लसूण आणि मिरचीचं, ते आता आपण यावरती टाकून घ्यायचं. मी यामध्ये मीठ सुद्धा टाकलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण काय करायचं, छान असं झाकण ठेवून घ्यायचं. भाजी थोडीशी खाली जाऊन द्यायची आणि त्यानंतर आपण इथे भाजीला छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता, अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी मी इथे झाकण ठेवून घेते. एक छोटीशी वाफ बसली की भाजी बरोबर खाली जाते आणि मग आपल्याला भाजी छान अशी मिक्स सुद्धा करता येते. तर तुम्ही इथे पाहू शकता, एका मिनिटानंतर मी इथे झाकण काढून घेतले. त्यानंतर आता जी काही भाजी आहे ती बऱ्यापैकी खाली गेलेली आहे, त्यामुळे आपण भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची. आता जर तुम्हाला मीठ टाकायचं असेल तर मीठ कधी टाकायचं, भाजी ज्यावेळेस पूर्णपणे अशी खाली जाते त्यावेळेस मीठ टाकायचं, कारण ज्यावेळेस आपण भाजी टाकतो त्यावेळेस ती भाजी आपल्याला कढईभर वाटते आणि बऱ्याचदा आपला अंदाज चुकतो. त्यामुळे भाजी अगदी खाली गेल्याच्या नंतर म्हणजे ती थोडीशी शिजलेली असते त्यावेळेस आपण मीठ टाकायचं, म्हणजे परफेक्ट असं मीठ आपल्या भाजीला लागलं जातं किंवा मग अंदाज अगदी बरोबर येतो. तर तुम्ही इथे पाहू शकता, 1 मिनिटाच्या वाफेनंतर मी आता जो काही आपण शेंगदाणे आणि लसूण मिरचीचा जे काही ठेचा टाकलेला म्हणजे वाटण टाकलेलं ते छान असं भाजीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे.
आता ज्या पालेभाज्या आहेत त्या आपल्याला जास्त शिजवण्याची गरज नसते. अजून एक टिप्स, जो कलता आहे भाजीमध्ये जर आपण कलता ठेवला तर भाजी कडवट लागते किंवा मग आपण जर भाजीवरती झाकण ठेवलं तर भाजी अगदी काळपट होते. त्यामुळे भाजीवरती झाकणही ठेवायचं नाही आणि भाजीमध्ये चमचा किंवा कलथाही ठेवायचा नाही. तुम्ही इथे पाहू शकता 2 मिनिटाच्या आत ही आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. भाजीला जास्त वाफेची सुद्धा गरज नाही. भाजी पूर्ण शिजल्याच्या नंतर मी अगदी थोडंसं तेल ह्यामध्ये टाकते. तुम्ही इथे पाहू शकता तेल नंतर टाकल्याच्या नंतर भाजी आपली अगदी छान अशी हिरवीगार सुद्धा राहते. भाजीला छान असा चमचमीतपणा सुद्धा येतो आणि भाजी आपली छान शिजली सुद्धा जाते. ओव्हरऑल म्हणजे जी काही आपली भाजी आहे ती चवीला अप्रतिम लागते. सो भाजीमध्ये जे काही पाणी होतं थोडंसं पाणी मी आटवून घेतलं आणि त्यानंतर तुम्ही इथे भाजीचं टेक्स्चर पाहू शकता की भाजी एकदम परफेक्ट अशी बनवून इथे तयार आहे. सो आमच्या घरामध्ये भाजी बनवायची असेल की आमच्या भागामध्ये भाजी बनवायची असेल मेथीची तर ह्याच पद्धतीने बनवतात. आणि जी मेथीची भाजी किंवा पालेभाज्या असतात त्यांचा जास्त म्हणजे त्यांना जास्त शिजून द्यायचं नाही, नाहीतर त्यांचा गाळ होतो. त्यामुळे अर्धवट अशा कच्च्या ह्या भाज्या खायच्या असतात. तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी मेथीची भाजी इथे बनवून माझी तयार आहे. अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये बनणारी ही सोपी रेसिपी आहे. बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीने मेथीची भाजी बनवली जात नाही, परंतु तुम्ही एकदा तरी अशा पद्धतीने मेथीची भाजी बनवून बघा, तुम्हाला ही भाजी खूप जास्त आवडेल आणि पुढच्या वेळेपासून तुम्ही सुद्धा मेथीची भाजी ह्याच पद्धतीने म्हणजे बनवली जाईल तुमच्या घरामध्ये सुद्धा. तर तुम्ही इथे पाहू शकता इतकी छान अशी टेक्स्चर देणारी मेथीची भाजी बनवून मस्त अशी इथे तयार आहे.
तर ही मेथीची भाजी
भाकरीसोबत किंवा मग डाळ भातासोबत खूप जास्त छान लागते किंवा आजारी व्यक्ती असेल तर त्याच्यासाठी मेथीची भाजी खूप जास्त पौष्टिक आहे. तर अशा प्रकारे तयार झाली आपली मस्त अशी गरमागरम मेथीची भाजी. तुम्ही पण घरी एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. भेटूया अजून एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.